नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अर्जुन म्हणत असतो की तुम्ही दोघी माझ्यासाठी स्पेशल आहात आणि आजचा दिवस खरं तर आम्ही तुम्हाला म्हणायला पाहिजे, पण हा आजचा दिवस ठरवून दिलाय असं समजायचं आणि मी तुमचे आभार मानतो. मदर्स डेमुळे तो पूर्ण आजी आणि कल्पनाचे आभार मानत असतो. माझ्या बायकोने तुमचं तोंड तर गोड केलंच आहे, पण तुमचा आशीर्वादही हवा आहे. तेव्हा मात्र पूर्ण आजी दोघींनाही आशीर्वाद देतात. इकडे मात्र जेव्हा कल्पनाजवळ अर्जुन सायली येतात तेव्हा कल्पना मात्र उठून उभी राहते आणि त्यांना आशीर्वाद देत नाही. तेव्हा मात्र आता घरातल्या सगळ्यांना आश्चर्य वाटतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुन आणि सायली बोलत असतात की आता कोर्टामध्ये मात्र त्या दामिनीला कळेल की खरं काय ते आणि आता ती काही शांत बसणार नाही. त्यामुळे त्यांचा केसविषयी चर्चा सुरू असते. दुसरीकडे मात्र कोर्टात निघण्याआधी प्रिया मुद्दामूनच आता अर्जुनला राग येईल असं काहीतरी बोलत असते आणि त्यावर मात्र आता सायली आणि अर्जुन काही रिॲक्ट होत नाही. त्यानंतर मात्र आता अर्जुन स्माईल करतो, त्यामुळे इकडे प्रिया मात्र कन्फ्यूज होते. तेव्हा मात्र सायली म्हणू लागते की अर्जुन, सुभेदारांचं लक्ष वेधित करणं, लक्ष त्यांचं पूर्ण इकडं तिकडं हलवणं एवढं सोपं नाहीये. तुझे प्रयत्न झाले असतील तर आता कोर्टामध्ये भेटूया असं म्हणून आता पुन्हा सायलीने जे बोललेले असतं ते आता प्रिया मात्र शांतपणे ऐकून घेते आणि प्रियाचा प्लॅन हा फ्लॉप होतो आणि त्यानंतर मात्र पुन्हा सगळेजण कोर्टात निघून जातात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.